ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नॅशनल लेव्हल कराटे स्पर्धेत सार्थक इंग्लिश मिडीयम स्कूलच्या मुलांचं सुयश. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी अहमदनगर येथील अहिल्यानगर क्रीडा संकुल, वाडिया पार्क इथं आयोजित इंडियन ओपन रिपब्लिकन कप उपमुख्यमंत्री चषक 2025 कराटे स्पर्धेत 12 राज्यातील 900हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत महाराष्ट्र संघानं, म्हणजेच आपल्या शहापूर तालुक्यातील सार्थक इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपली चतुरस्त्र कामगिरी दाखवत प्रथम पारितोषिकासह 51,000 रुपयांचं रोख बक्षीस जिंकलं. शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते सर, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते सर, स्पोर्ट्स शिक्षक संतोष विशे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. वर्षा वालकोळी मॅडम यांच्या प्रशिक्षणाखाली खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत 8 गोल्ड, 12 सिल्वर व 4 ब्रॉन्झ मेडल्स पटकावलेत. स्पर्धेचं आयोजन युथ कराटे फेडरेशनच्या वतीनं करण्यात आलं. माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं. अहिल्यानगरचे आमदार माननीय संग्राम जगताप साहेब हे देखील उपस्थित होते. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक सबील सय्यद व साहिल सय्यद यांनी केलं होतं, तर महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक अमोल शेटे यांनी संघाला मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र संघाने रोख बक्षिसासह आपल्या संघाचं व राज्याचं नाव उज्ज्वल केलं.